Chandrapur जिल्ह्याच्या वरोरा शहरापासून 22 किलोमीटर अंतरावर असणारे मांगली तुमगाव मागील कित्येक वर्षांपासून शासकीय योजनांपासून आणि सुखसुविधांपासून वंचित आहे. शासनाला बरेचदा मागण्या व निवेदने सादर केली, परंतु कोणताही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी गुरुवारी सकाळपासून या गावात शासकीय यंत्रणेला बंदी घातली आहे. गावकऱ्यांनी गावात येणाऱ्या रोडच्या मधोमध बैलबंड्या आडव्या करून शासकीय यंत्रणेला बंदी घातली आहे. यावेळी गावातील जनतेने शासन मुर्दाबाद, शेतकरी जिंदाबाद, कामचुकार अधिकाऱ्यांचा निषेध असो, पाझरबोडी तलाव झालाच पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे असे नारे देत रस्ता अडवून धरला आहे. यावेळी शासकीय यंत्रणेला गावातील लोक काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करत आहेत. गावकऱ्यांनी शासनाला आपल्या मागण्या सादर केल्या आहेत. जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत गावबंदी उठणार नाही असा निर्णय या गावकऱ्यांनी घेतला आहे. जलसंधारण विभागाच्या चुकीच्या धोरणामुळे तुमगावमधील 30 ते 40 वर्षांपासून अपूर्ण बांधकाम झालेल्या पाझर तलावामुळे अंदाजे 150 एकर जमीन दरवर्षी पाण्याखाली जात आहे. याची दखल अजूनपर्यंत सरकारने घेतली नाही. सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोग आल्याने शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अजूनपर्यंत सरकारने दिली नाही. शासनाद्वारा राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेपासून 90% शेतकरी अजूनही वंचित आहेत. गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे, परंतु अजूनही कोणताही निर्णय शासनाने घेतलेला नाही. गावात येणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. अशा बऱ्याच मागण्यांकरिता शासनाच्या विरुद्ध गावबंदी करण्यात आली असून उदासीन प्रशासकीय यंत्रणेवर येत्या लोकसभेच्या निवडणुकीत गावकरी बहिष्कार टाकणार असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी उमटत होत्या.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.